तोच तोच एकाच प्रकारचा आलं टाकलेला चहा पिऊन खूप कंटाळा आला होता. मग विचार केला, चला घरच्या घरी चहाचा मसाला करूयात. पोह्याच्या चमच्याने 2 चमचे हिरवी वेलची, 2 मोठी वेलची, 6 ते 7 दालचिनीचे तुकडे, प्रत्येकी अर्धा चमचा मिरे, लवंग, बडीशेप आणि थोडासा जायफळाचा तुकडा, 1 चमचा खलबत्त्यामध्ये कुटलेली सुंठ. खूप डाग लागेपर्यंत हे सर्व जिन्नस न भाजता फक्त मध्यम आचेवरती हलकेसे गरम करून घ्यावेत. गरम करून हलकेसे थंड झाल्यानंतर मिक्सरला बारीक असे वाटून घ्यावेत. वाटल्यानंतर हवाबंद भरणीमध्ये भरून बाहेर 2 महिने आणि फ्रीजमध्ये 6 महिने हा चहाचा मसाला टिकला जातो. बाहेरून महागडा असा आणि भेसळयुक्त चहाचा मसाला आणण्यापेक्षा घरच्या घरी मी दाखवल्याप्रमाणे एकदा चहाचा मसाला करून पहा आणि चहाचा आस्वाद नक्की घ्या. धन्यवाद.